मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आप्पे, इडली, डोसा खाऊन अगदी कंटाळा आलेला असतो. नाश्त्यामध्ये वेगळं काहीतरी खायचं असतं, पण आपल्यालासुद्धा सुचत नाही की अगदी वेगळा नाश्ता म्हणजे काय करायचं. तर आज मी तुम्हाला घरच्याच साहित्यापासून सोडा, इनो यापैकी काहीही न घालता एकदम पौष्टिक, हेल्दी आणि चविष्ट असा नाश्त्याचा प्रकार करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे. तुम्ही रवा जाडा बारीक कोणताही ह्या रेसिपीसाठी घेऊ शकता. एक पेला एवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये पाणी अजून लागणार आहे म्हणून मी अजून अर्धा पेला पाणी ह्यामध्ये घालून घेते. पाणी घालून रव्याच्या सगळ्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला काढून रवा चांगला आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे रवा जो आहे तो छान फुलून येईल. तर इथे मी आता रव्याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि रवा चांगला मिक्स करून घेतला आहे. इतपत एवढा हा सैल ठेवलेला आहे, म्हणजे रवा फुलायला चांगली मदत होईल, रवा छान आपला फुलून येईल. हा रवा भिजवण्यासाठी मी 1.5 पेला एवढं पाणी ह्यामध्ये घालून घेतलं आहे. ह्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं हे झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. मटार, गाजर, कोबी आता सीझन आहे, त्यामुळे ह्या भाज्या आपल्या घरामध्ये असतातच. तर आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी एवढा हिरवा मटार धुवून घेतलेला आहे, तो घालून घेतला. अर्धा इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक ह्याची पेस्ट नाही करायची, तर थोडंसं दरदरीत असंच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. तर मी मिक्सरमध्ये हे छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला रवा जो आहे तो आपला छान असा फुलून आला आहे, त्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर पाव वाटी एवढं मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला कोबी घालून घेतला आहे आणि पाव वाटी एवढं मी इथे एकदम बारीक असं चिरून घेतलेलं गाजरसुद्धा घालून घेतलं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. जो मटार आपण मिक्सरला फिरवून घेतला तो आता आपल्याला घालून घ्यायचा आहे. मटार मिक्सरला फिरवताना त्यामध्ये मी आलं आणि हिरवी मिरची घातली, लसूण नाही घातली. ह्या नाश्त्यामध्ये लसूण घालायचे नाही, आल्याचाच फ्लेवर खूप छान ह्या नाश्त्याला येतो. आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. हा नाश्ता अजूनच चवीला छान व्हावा यासाठी मी नाश्त्यासाठी एक तडका देणार आहे. मी तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं, 7-8 कढीपत्त्याची पानं बारीक अशी मी एकदम हाताने तोडून ती घालून घेतली. तुम्ही कढीपत्ता एकदम बारीकसुद्धा चिरून घालू शकता. कढीपत्तासुद्धा आपल्या केसासाठी, आरोग्यासाठी चांगला असतो, म्हणून आपल्याला ह्या नाश्ता जसा आपण पौष्टिक करतोय त्यामुळे मी यामध्ये कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे.
कढीपत्ता असाच अक्का घालायचा नाही, खाताना तोंडामध्ये आला तर तो मुलं काढून टाकतील आणि नाश्ता खायलासुद्धा कंटाळा करतील. म्हणून जर आपण एकदम बारीक चिरून किंवा हातानेच बारीक तोडून टाकला तर मुलांना कळणारसुद्धा नाही की ह्यामध्ये कढीपत्ता आहे. आपण हा नाश्ता करताना सोडा, इनो काहीही घातलेला नाही, त्यामुळे एकदम पौष्टिक हेल्दी असा हा तयार होतो. मी आता इथे चिली फ्लेक्स आणि अर्धा लिंबू पिळून घालते. तुम्हाला तिखट मुलं खाणार असतील, जास्त तिखट नको असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स स्किप केले तरीसुद्धा चालेल. आपण हिरवी मिरची मिक्सरला फिरवून ह्यामध्ये घातलेलीच आहे. अर्धा लिंबू मी पिळून घातला. अर्धा लिंबूच्या ऐवजी तुम्हाला जर चाट मसाला घालायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. चिली फ्लेक्स आणि लिंबाचा रस मी मिक्स करून घेतला. आपला जो तडका पॅन आहे त्यामध्येच मी अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी तेल घालून घेतलं आणि 1 चमचा एवढं हे मिश्रण घालून घेतले. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे आणि अर्धा मिनिट एवढंच आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट झाला, लगेचच झाकण काढून आपल्याला हा दुसऱ्या साईडने सुद्धा तेल न लावताच सेकून घ्यायचा आहे. आपण एकदम कमी तेलामध्येच हा पौष्टिक असा नाश्ता करत आहोत. तुम्ही ह्याच मिश्रणापासून डोसे करू शकता, आप्पे करू शकता. पण मुलं डोसे, आप्पे, इडली तेच तेच खाऊन खूप कंटाळलेली असतात, तर तुम्ही त्यांना असे छोटे छोटे पॅनकेक करून दिलात तर मुलांना जरा डोळ्याला वेगळं दिसलं की ते अगदी आवडीने खातील. मी इथे हे पॅनकेक तडका पॅनमध्ये करते. तुमच्याकडे जर डोसा पॅन असेल तर तुम्ही त्यावरती तुम्हाला जेवढे 3-4 बसतील तसे छोटे छोटे सुद्धा हे पॅनकेक तुम्ही डोसा तव्यावर करू शकता. इथे मी पुन्हा अगदी जर असं तेल घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा मिश्रण एवढं पुन्हा मी घालून घेतलं आहे. आपल्याला गॅस कमी ठेवूनच ह्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे आता मी पुन्हा अर्धा मिनिटसाठी झाकण ठेवून घेतलं होतं. आता आपण हा दुसऱ्या साईडने सुद्धा पॅनकेक शेकवून घेऊया. इथे आपण कढीपत्ता घातलेला आहे, भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हा नाश्ता पौष्टिक खूपच असा झालेला आहे. आपण यामध्ये सोडा, इनो काहीही घातलेला नाही. तुम्हाला जर ह्या मिश्रणापासून इडली करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडासा इनो किंवा सोडा घालून घ्या, म्हणजे तुमच्या इडल्यासुद्धा मऊ लुसलुशीत अशा छान तयार होतील. तर इथे आता आपले सगळे पॅनकेक आहेत ते मी करून घेतले. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. इथे आपण रव्याचे पॅनकेक केलेले आहेत आणि एकदम बारीक गॅसवर शेकल्यामुळे ते बाहेरून छान असे कुरकुरीत होतात, आतमधून तुम्ही बघू शकता छान सॉफ्ट आहेत आणि चांगले शेकले सुद्धा गेलेले आहेत. तुम्ही हे पॅनकेक सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा असे सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात.
तुम्हाला माझी पॅनकेकची पौष्टिक हेल्दी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये नाश्ता करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.